महाराष्ट्रातील सागरी क्षेत्राचे देशाच्या अर्थव्यवस्थेत महत्त्वाचे योगदान आहे. महाराष्ट्राचे सागरी क्षेत्र अधिक सक्षम व्हावे यासाठी राज्याचे मत्स्यव्यवसाय व बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांनी केंद्रीय बंदरे मंत्री सर्बानंद सोनोवाल यांची दिल्ली येथे भेट घेऊन विविध विषयांवर चर्चा केली. महाराष्ट्र सागरी मंडळाने एम एम बी सागरमाला योजनेअंतर्गत आतापर्यंत बारा प्रकल्प यशस्वीपणे पूर्ण केले असून त्यासाठी दोनशे तीस पूर्णांक चोवीस कोटी रुपये गुंतवणूक झाली आहे. सध्या सातशे त्र्याऐंशी पूर्णांक आठ कोटी रुपये खर्चाच्या चौदा प्रकल्पांचे काम प्रगतीपथावर आहे. त्यापैकी आठ प्रस्ताव सागरमाला योजनेसाठी मंजुरीसाठी सादर करण्यात आले आहेत. या प्रकल्पांच्या प्रगतीसाठी मंजुरी मिळणे अत्यंत महत्त्वाचे आहे. या बैठकीत आगामी काळात राज्यातील बंदरे विभागात करण्यात येणाऱ्या विविध उपाययोजनांसंदर्भात सविस्तर चर्चा करण्यात आली.